madha लोकसभेचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या modnimb येथील मार्केट यार्डच्या प्रांगणात झालेल्या शरद पवार यांच्या सभेला तुफान गर्दी झाल्याचं दिसून आलं आहे. मार्केट यार्डच्या प्रांगणात उभारलेल्या साडेतीनशे फूट लांब व दीडशे फूट रुंदीच्या सभामंडपात फुल्ल गर्दी तर मंडपाच्या बाहेरही या सभेला नागरिकांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. माळशिरस, पंढरपूर, करमाळा, सांगोला, पंढरपूर या भागातून नागरिक या सभेसाठी आले होते. तर यापैकी madha तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या सभेला उपस्थिती लावली होती. सभेदरम्यान मिळालेल्या आकडेवारीवरून शेकडो चारचाकी वाहनं, शेकडो दुचाकीवरून आलेल्या जवळपास सतरा ते अठरा हजारापर्यंत नागरिकांनी उपस्थिती लावली असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. शरद पवारांचे आगमन हेलिकॉप्टरमधून होणार असल्याने आरण येथे बनवलेल्या हेलिपॅड ठिकाणी देखील परिसरातील शेकडो नागरिकांनी गर्दी केली होती. शरद पवारांचं आगमन झाल्यानंतर पवार हे सभेस्थळी निघाल्यानंतर पवारांच्या कॅनवायमध्ये चारचाकी, दुचाकी शेकडो वाहने सहभागी झाल्याने जवळपास दोन ते अडीच किलोमीटर वाहनांची रांग दिसून आली. आजच्या मोडनिंबच्या सभेप्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून करमाळा विभागाचे पोलीस उपाधीक्षक अजित पाटील, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्यासह आणखी दोन पोलीस निरीक्षक अधिकारी यांच्यासह कर्मचारी, आर सी बी पथक, पोलीस कर्मचारी असे मिळून जवळपास शंभर जणांचा पोलीस बंदोबस्त तैनात होता. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
तिथंच थांबा, तिथंच थांबा की कुठं स्टेजजवळ थांबा, एक अर्धा पाऊण तासात येतो. अकरा वाजून दहा मिनिटानंतर पोचतो. हां हा, मी आहे, आलो हेलिपॅडवर.